नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत Daily Use 99 English Sentences with Marathi Meaning. या व्हिडिओचा चौथा भाग आपण बघत आहोत. यामध्ये 99 असे अगदी सोपे सोपे आणि साधे साधे वाक्य आहेत इंग्रजीमधून आणि तेही मराठी ट्रान्सलेटसह. तर सुरू करूया आपण हा व्हिडिओ. I am dancing. मी नाचतोय किंवा मी नाचतोय. I am not Ramesh. मी रमेश नाही आहे. I was alone. मी एकटा होतो किंवा मी एकटी होती. I am resting. मी आराम करतोय. He will come. तो येईल. Keep trying. प्रयत्न चालू ठेव. Come with us. आमच्याबरोबर ये. Is Geeta here? Geeta इथे आहे का? Is it Geeta's? गीताच आहे का? He has a car. त्याच्याकडे कार आहे. Send Dinesh in. दिनेशला आत पाठवा. It may rain. पाऊस पडू शकेल. Let's begin. चला सुरुवात करूया किंवा चला सुरुवात करू. It was huge. ते विशाल होतं. I am popular. मी लोकप्रिय आहे. It was mine. ते माझं होतं. I was tired. मी थकलो होतो. It was real. ते खरोखरच होतं. Turn it off. ते बंद कर. Look around. म्हणजे आजूबाजूला बघ. It's a doll. ती एक बाहुली आहे.
Let me look. मला पाहू दे. He got angry. तो रागावला. Let's leave. चला निघूया. Can we do it? आम्ही ते करू शकतो का? I am so full. माझं पोट अगदी भरून गेलं आहे. Memorize it. पाठ कर किंवा हे लक्षात ठेव. I will buy it. मी ते विकत घेईन. No means no. नाही म्हणजे नाही. Take my bicycle. माझी सायकल घे. You are nice. तू चांगला आहेस किंवा तू चांगली आहेस. Nobody come. कोणीही आलं नाही. Can you come? तुम्ही येऊ शकता का? Is Ram safe? Ram सुरक्षित आहे का? Okay, you win. बरं, तूच जिंकलास. I am useless. मी बेकार आहे. Who drew it? कोणी काढलं? Remember it. लक्षात ठेव किंवा लक्षात ठेवा. Many thanks. तुमचे खूप खूप आभार. I will decide. मी ठरवेन किंवा मी निर्णय घेईन. We are here. आम्ही इथे आहोत. Where is he? ते कोठे आहे? She bite him. तिने त्याला चावलं. Grab my hand.
माझा हात पकड. Stay inside. आत रहा किंवा आतच रहा. We can help. आम्ही मदत करू शकतो. Take a bath. अंघोळ कर किंवा अंघोळ करा. I won't lie. म्हणजे मी खोटं बोलणार नाही. Kaveri is evil. Kaveri दुष्ट आहे. It's my job. ते माझं काम आहे. I went too. मी पण गेलो. Divya's alone. Divya एकटी आहे. Who made it? ते कोणी बनवलं? Give me half. मला अर्धा दे. Vote for me. मला मत द्या किंवा मला मत दे. Let's go up. वर जाऊया. We did that. ते आम्ही केलं. You are rude. तू उद्धट आहेस. Is that all? तेवढंच का किंवा एवढंच का? What's that? ते काय आहे? Shut it off. ते बंद कर. ते बंद करा. Come outside. बाहेर ये किंवा बाहेर या. What's this? हे काय आहे? Give me time. मला वेळ द्या. Where was I? मी कुठे होतो? I am too fat. मी खूपच लठ्ठ आहे. Who hit Karim? करीमला कोणी मारलं? Anybody hurt? कोणाला लागलं का? Who hit you? तुला कोणी मारलं?
Come with me. माझ्याबरोबर या. We are going. आम्ही जात आहोत. Anything new? काही नवीन आहे का? Who sent it? ते कोणी पाठवलं? Who is going? कोण चाललंय? Good morning. सुप्रभात. Come quickly. लवकर ये किंवा लवकर या. You will lose. तू हरशील किंवा तुम्ही हराल. Is it yours? तुझं आहे का? We are twins. आम्ही जुळे आहोत. Are you done? तुझं झालं का? Can I go now? मी आत्ता जाऊ का? Fight or die. लढा नाहीतर मरा. Now you try. आता तू करून बघ. Who took it? ते कोणी घेतलं? Come forward. पुढे ये किंवा पुढे या. I am thirsty. मी तहानलेलो आहे. Anybody here? कोणी आहे का इथे? Try to rest. विश्रांती घेण्याचा प्रयत्न करा. Don't ask me. मला विचारू नकोस. We will attack. आम्ही हल्ला करू. I called him. मी त्याला बोलावले. Who has time? वेळ कोणाकडे आहे? They need me. त्यांना माझी गरज आहे. Let's go now. आत्ता जाऊयात. It's raining.
पाऊस पडत आहे. I drink milk. मी दूध पितो. I tried that. मी ते करून बघितलं. Who has come? कोण आला आहे? Wait for Nandu. नंदूची वाट पहा. तर या व्हिडिओमधील सर्व सोपे सोपे सेंटेन्सेस आणि त्याचे मराठीतले अर्थ आपण वाचन करा आणि लेखन करा. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.